नमस्कार, माझं नाव मंजिरी मधुकर कटके. मी K V K A D T Baramati यांची एक सदस्य आहे. अ, एक स्टुडंट प्रो रेडी प्रोग्रामचे आम्ही विद्यार्थी आहोत. तर के व्ही के येथे आम्ही सध्या बटेर अ, रेअरिंगचा एक प्रोग्राम सुरू केला आहे. शेतकऱ्यांसाठी जास्त फायदेशीर ठरणारा हा प्रोग्राम आहे. त्यामध्ये बटेर जे लावी जॅपनीज जे क्वेल आहेत ती एक प्रजाती रेअरिंगसाठी शेतकरी यूज करू शकतात. त्यामध्ये आम्ही K V K A D T Baramati जे आहे ते पन्नास रुपयाला एक महिन्याचा एक पक्षी त्यांना शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. तर त्याचं वजन जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत वाढतं आणि मेनली ते मेडिसिनल पर्पजसाठी यूज केलं जातं, जसं की दम्यासाठी. आणि जर अ, मोठ्या क्वांटिटीमध्ये शेतकऱ्यांना तो रेअर करायचा आहे ॲज अ पोल्ट्री फार्म, तर प लीगल पद्धतीने त्याला लायसन्स काढून ते पाळू शकतात.
स्पर्धा स्पर्धेमध्ये एका नवीन उपक्रमासहित सहित यावर्षी या स्पर्धा हे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं गेलं होतं. अगदी पहिलीच वेळ शेतकऱ्यांना
असावा काय त्याचं स्ट्रक्चर?
शेड वगैरे आत्ता दहा बाय दहाचं शेड आहे, त्यात आपण शंभर पक्षी अ, निवांत पाळू शकतो.
एका नवीन संजीवनी, नवीन उत्तेजना भेटावी आणि चेअरमन साहेबांची संकल्पना होती की त्यांनी
दहा बाय
अकॉर्डिंग हो, दहा बाय दहामध्ये.
परदेशात ज्याप्रमाणे पाहिलं होतं दुधाळ गाईच्या स्पर्धा, जागेवर दूध काढायचं आणि त्यांची त्या ठिकाणी त्यांना जो विनर आहे तो घोषित करायचा.
तुमच्याकडून हे प- पक्षी घेऊन गेल्यानंतर साधारणतः म्हणजे त्याचं संगोपन कसं करायचं, त्यांना खाद्य वगैरे कोणतं द्यायचं?
आणि त्यामागं त्यांची संकल्पना होती की यातून लोकांना कळेल की नेमक्या महाराष्ट्रातल्या गायी किती दूध देतात.
तर पक्ष्यांना कुठल्याही लस लसीकरण किंवा वॅक्सिनेशनची गरज पडत नाही. एक महिन्यानंतरचे आम्ही पक्षी त्यांना शेतकऱ्यांना देतो.
पंजाबमध्ये सत्तर सत्तर लिटरपर्यंत गायीने दूध दिलेले आहे. परंतु दादा, आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी महाराष्ट्रातले शेतकरी सुद्धा काही कमी नाहीये.
त्याच्यानंतर जे अ, भरड धान्य असतील किंवा मग आपण अ, जे परसबागेतील कोंबड्या आहेत त्यांना जे आपण अ, खाद्य टाकतो ते आपण त्यांना देऊ शकतो.
अगदी पन्नास पन्नास चाळीस चाळीस लिटरपर्यंत या शेतकऱ्यांनी गायींचं दूध काढून दाखवलं या स्पर्धेमध्ये.
यानुसार दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत वाढल्यानंतर दोन ते अडीच महिन्यानंतर लीगल पद्धतीने शेतकरी हॉटेलला किंवा मग दुसरीकडे काही मार्केटिंग लिंक असेल त्यानुसार ते पक्षी विकू शकतात.
लांब आपल्या गोठ्यापेक्षा वेगळ्या जागेमध्ये येणं, त्या ठिकाणी गाई सेट करणं आणि त्या गाईचं दूध काढणं हे सोपं काम नाहीये. तरी सर्व सहभागी सदस्यांचं या ठिकाणी अभिनंदन.
लायसन्सची प्रोसेस काय आणि कुठून लायसन घ्यायचे असते?
क्रमांक हा पहिला भेटेल, दुसरा भेटेल हे नंतरच आहे, पण आपण या ठिकाणी
लायसन्सची प्रोसेस सांगता नाही यायची मला, पण
नाही नाही, कोणाचे लायसन घ्यावे लागते तुम्ही म्हणता?
हे धाडस केलं, या नवीन संकल्पनेला तुम्ही जो पाठिंबा दिला त्याबद्दल पहिला आपला
पोलीस लायसन्स जे ब
पक्षाचे.
आभार.
ओके
फॉरेस्ट्रीचं, हां, तो एक अ, वनातला पक्षी आहे ना फॉरेस्टमधला, त्याच्यामुळे त्याचं लायसन्स हवं असतं
धन्यवाद. जर्सीमध्ये विनर घोषित करतोय. जर्सीमध्ये
ओके
शेतकऱ्यांना. हो, रेअरिंगसाठी.
शंभू शरण यादव, चंद्रभान डेअरी फार्म यांच्या जर्सीला द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे.
ओके. तर साधारणतः एका पक्षाला दिवसाकाठी किती खाद्य लागतंय?
शंभू शरण यादव, चंद्रभान डेअरी फार्म, अहमदनगर.
एका पक्षाला दिवसा अ, साठ ते सत्तर ग्रॅम अकॉर्डिंग टू जर तुम्ही अ, खाद्य खाली टाकत असाल, जसं की पोल्ट्रीमध्ये आपण टाकतो, तर ते त्यांच्या नीडनुसार ते कन्झ्युम करत असतात.
त्यांना विनंती आहे की त्यांच्यासोबत जे काही कामगार आले त्यांना सुद्धा घेऊन या त्यांनी की या धारेसाठी एक अंतिम स्पर्धेमध्ये मदत केलेली आहे. चंद्रभान डेअरी फार्म, शंभू शरण यादव.
त्याच्यामुळे एकदम टाकून दिलं तर एकाच दिवसात ते खाद्य संपणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टू नीडनुसार तुम्ही त्यांना देऊ शकता.
त्याचं म्हणजे लाईफ सर्कल कसं असतं, म्हणजे छोटं पिल्लं?
लाईफ सर्कल ते चव्वेचाळीस आठवड्यांपर्यंत त्याची पूर्ण वाढ होते आणि दोन महिन्यानंतर, दीड ते दोन महिन्यानंतर ते अंड्यावर येतात आणि ते त्यांचे अंडे उबवून पक्षी आपण पुन्हा त्यातून तयार करू शकतो.
शंभू शरण यादव आठवी बार ते ते वेगवेगळ्या दूध स्पर्धांमध्ये सहभागी होतात.
अंड्यांचा वापर जास्त करून फक्त पक्षी इन्क्युबेशनसाठी यूज केला जातो आणि जे मांस आहे ते चांगलं असतं शरीरासाठी, तसेच मेडिसिनल पर्पज असल्या कारणाने ते खाण्यासाठी यूज करतात.
अभिनंदन आपलं.
सध्या रेट काय मिळतोय सध्या मार्केटमध्ये याला, म्हणजे अं, मांस म्हणून?
साडेतीनशे ते चारशे रुपये किलोनी काहीतरी अ, विकतात.
सतरा लिटर SHETI GURUJIने दूध दिलेले या स्पर्धेमध्ये जर्सीमध्ये
त्याचं मटण थाळी किंवा काय असेल ते आहे मार्केटमध्ये, सगळीकडे ते व्हॅरी होतं त्यानुसार.
प्रथम क्रमांक जो आहे, द्वितीय क्रमांक जो आहे स्वप्नील शिंदे.
एखाद्या शेतकऱ्याला याचं पालन करायचं असेल तर आपल्याकडं पूर्ण म्हणजे त्याची माहिती व अ, मार्गदर्शन मिळतं का?
स्वप्नील शिंदे त्यांच्या जर्सीचं जे टोपण नाव आहे चिंगी, त्या चिंगी गाईनं दूध दिलेलं आहे
हो, तर के व्ही के बारामतीला शेतकऱ्यांसाठी पोल्ट्री रेअरिंग यासाठीचं तीन दिवसाचं ट्रेनिंग मिळतं. अ, वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या बॅच असतात, त्यानुसार शेतकऱ्यांना इन्फॉर्म केलं जातं. त्याची फीज वगैरे के व्ही के त्यांना प्रोव्हाइड करतं. के फीज दिल्यानंतर तीन दिवस त्यांचं राहणं खाणं इथे त्याची योजना केली जाते.
चौदा लिटर पर्यंत दिलेले आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
आता एच एफ ही कॅटेगरी होती होल्स्टीन फ्रिजन मध्ये. सुनील नलावडे यांनी स्टेजवरती येत आहे. सुशील नलावडे.